तर मी आज तुम्हाला माझं बेल्जियममधलं घर दाखवतो. आपली लॉबी आहे. ओके, तर हे असं पाठीमागून असं दिसतंय. तर आपलं किचन आहे, ते आपण किचन दाखवतो मी तुम्हाला. तर हे आपलं किचन आहे. किचनमध्ये इकडं हे असं मायक्रोवेव्ह आहे. इकडं आपलं मटण थोडंसं शिजून तयार झालेलं आहे, त्याला गरम करून घेतोय मी. आणि इकडून बाहेर आल्यानंतर तुम्ही बघितलं तर असं पाऊस चालू आहे, हा आपल्याला व्ह्यू आहे, ऊन पण दिसते इकडं. त्यानंतर <clears throat> हा आपला हॉल आहे आणि हॉलमध्ये असा आपला हॉल आहे. हवेचा प्रदेश असल्यामुळे इथं बर्फ पडल्यानंतर हॉलिवूड पिक्चरमध्ये आपण बघितलं असेल आग लावते, तसा हा आग लावण्यासाठी आणि तिथून ते जाण्यासाठी आहे. त्यानंतर हा माझा बाहेरला व्ह्यू आहे. इथे एक पेंटिंग आहे मस्त असं, तुम्ही बघू शकता. जवळपास एकोणीसशे बहात्तर सालीचं पेंटिंग आहे ते. आणि माझ्या हॉलमधून परत बाहेर आलो की मी इकडं हा व्ह्यू आहे, तो मस्त असा नजारा. त्यानंतर ही आहे आपली स्टडी रूम किंवा चिल्ड्रन बेडरूम. इथं आपला लॅपटॉप लावलेला असतो, माझं काम इथं मी करतो. चेअर आहे इथली आणि ही आपली रूम आहे. या रूममधून बाहेर गेल्यानंतर त्याच्याच बाजूची रूम म्हणजेच आपली बेडरूमच्या बाजूला आहे. आणि हा बेडरूममधून आपण बाहेर आल्यानंतर हॉलमध्ये आपला हा नजारा आहे. तर हे आपलं घर होतं बेल्जियममधलं. मी बेल्जियममध्ये कशा घरामध्ये राहतो ते तुम्हाला दाखवलं. धन्यवाद. मला वेळ मिळाला की रणजित देसाई यांचं श्रीमान योगी वाचत असतोय. हा आपला बेडरूम आहे. तो बेडरूम बेडरूममध्ये माझे कपडे इथे लावलेत. त्यानंतर इकडं हा बेडरूम आहे आपलं.
बेडरूममध्येच इकडे एक मिरर फिट केलं आहे, त्यामध्ये मी कसा दिसतो. त्यानंतर हा बाहेरचा व्ह्यू आहे तर बेडरूममधून जनरली असं दिसतं बेडरूममधून बाहेर आल्यानंतर बाल्कनीमध्ये. तर हे असं आपलं बेल्जियममधलं घर आहे. अशाच नव्या नव्या गोष्टी तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा मी प्रयत्न करणार आहे. धन्यवाद.